सोने चांदीच्या भावात आज मोठी उलथापालथ झाली आहे. आज सकाळी बाजार उघडताच सोने चांदीच्या भावात सर्वात मोठा बदल झाला आहे. चांदीने तर उच्चांक गाठला आहे, त्याचबरोबर सोनंही काही मागं राहिले नाही. रोज सोने चांदीच्या किमती वाढत होत्या, पण आजची भावामध्ये बदल झाला आहे तो पाहून संपूर्ण बाजारामध्ये एक धक्कादायक वातावरण निर्माण झालं. दिवाळीला उच्चांक गाठलेली सोनं चांदी हळूहळू कमी व्हायला लागली होती. हळूहळू भाव थोडे थोडे उतरत होते, पण अचानक असं काय झालं की ज्यामुळे भाव वाढले, हळूहळू वाढायला लागले, पण आज जे झालंय ते अतिशय भयानक आहे. आज सोन्या चांदीच्या भावात असा किती रुपयाने बदल झालाय की ज्यामुळे ग्राहकात चिंतेत आले आहेत. सोने चांदीच्या बाजारात तणावस्त वातावरण निर्माण झालं आहे. आजचे सोन्याचे ताजे भाव नेमकं किती रुपये झाले आहेत, चांदीचे आजचे भावमध्ये किती बदल झाला आहे, सगळे आज सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आजचे ताजे भाव असे किती रुपयांनी बदल झाले आहेत ज्यामुळे बाजारांच्या नंतर बंद झाला आहे. तुम्ही आता लगेच खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे, ही खरेदीसाठी अनुकूल वेळ आहे का? पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या बाबतीतील तीन महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्ही आज सोने खरेदी करायचं की थांबायचं हे तुम्हाला लगेच समजणार आहे. भविष्यात सोनं खरेदी करण्याविषयी काही टिप्स सांगणार आहे, कारण की लग्न सराईच्या सोन्याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचंय त्यांच्यासाठी सरकारचा हा निर्णय आहे. तो बाहेरच्या व्हिडिओ बंद करू नका. 15-20 दिवसांमध्ये सोन्याच्या बाबतीत कसा उतार चढाव राहणार आहे याचं अचूक विश्लेषण देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे या घसरणीचा फायदा कसा घ्यायचा ते तुम्ही लक्षपूर्वक या व्हिडिओमध्ये पाहू शकता. सोन्या चांदीच्या भावाच्या बाबतीत आज सगळ्यात मोठी उलथापालथ करणारी बातमी समोर आली होती, ती अमेरिका आणि युरोप इथून. आता भारताच्या बाजारावर, महाराष्ट्रातील सोन्याच्या बाजारावर अमेरिकेतील घडामोडींचा मोठा परिणाम होत असतो आणि म्हणूनच सोने चांदीच्या भावात एक विक्रमी बदल पाहायला मिळाले आहे. एक अशी बातमी आली आहे जी अमेरिका तसेच युरोपमधून आली आहे आणि त्यालाच अनुसरून भारत सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता अमेरिका ही जगातली सगळ्यात मोठी महासत्ता आहे. अमेरिकेतील घडामोडींचा आपल्या महाराष्ट्रातील सोन्या चांदीच्या बाजारावर कसा परिणाम होतो हे समजून घेण्यास खूप महत्त्वाचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचे सोन्या चांदीचे दर काय आहेत. 18 कॅरेट सोन्याचे दर, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे दर आजचे काय आहेत, चांदी प्रतिग्राम काय विकली जात आहे, प्रति किलोचे काय दर आहे ते सांगणारच आहे, पण नेमकं बातमी काय आली आहे पहा. अमेरिकेतील सरकारी कामकाज काही काळासाठी थांबलं होतं आणि ते आता पुन्हा सुरू झालंय. पहा, अमेरिका आणि युरोपमध्ये मोठे राजकारण आणि आर्थिक अडचणी आता सुरू झाल्या आहेत आणि ज्यावेळेस असा कोणता प्रकार सुरू होतो त्यावेळेस सोन्याला सुरक्षित ठेव म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं आणि पैसे हे डॉलरमधून काढून किंवा शेअर बाजारातून काढून ते सोन्यामध्ये गुंतवले जातात.
अशाच परिस्थितीमध्ये अमेरिकेची जी घडामोडी घडली आहे, अमेरिकेतलं जे वातावरण तयार झालंय त्याचा परिणाम भारतीय बाजारपेठेवर झालाय आणि म्हणूनच आज एक विक्रमी उलथापालथ झाली आहे. आणि म्हणूनच आजचे जे ताजे दर आहे ते 18 कॅरेट सोन्याचे दर, 24 कॅरेट सोन्याचे दर, 22 कॅरेट सोन्याचे दर याच्यामध्ये एक वेगळाच पॅटर्न पाहायला मिळालेला आहे, जो याआधी कधीच मिळाला नव्हता. त्यामुळे आता लोकांना प्रश्न पडला आहे, नेमकं आता खरेदी करायचं की थांबायचं? सध्याचा जो भाव आहे तो जास्त आहे की आणखी याच्यापेक्षा जास्त भाव येणार आहे, की भाव कमी होऊस तर थांबायचं? आता हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत असतानाच एक बातमी आल्यामुळे अचानक खाली व्हायला लागलेलं सोनं एका वेगळ्याच दिशेने निघून गेलं आहे. मग ती दिशा कोणी ठरवली, सरकारचा काही निर्णय होता, अमेरिकेतून काय बातमी आली होती, सगळं सविस्तर आता आपण जाणून घेतोय. पण आजच्या भावाच्या माहितीला चांदीपासून सुरुवात करतोय. म्हणजे चांदीचा भाव काय असणार आहे, चांदीचा भाव कशा पद्धतीने आज आहे, कालपर्यंत कसा होता, कशा पद्धतीने चांदी पुढे मागे होत राहिली आहे, चांदीचा भाव कशा पद्धतीने राहणार आहे, चांदीच्या भावांची दिशा कशी असेल, हे आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर सोन्याच्या भावाविषयी काय महत्त्वाची माहिती आली ते आपण जाणून घेऊया. 1 सप्टेंबर 2025 रोजी चांदीचा भाव 1,26,000 रुपये प्रति किलो होता. त्यानंतर बाजारात मोठी तेजी आली आणि ऑक्टोबर महिन्यात चांदीने सर्वात जास्त भाव गाठला. ऑक्टोबरमध्ये चांदीचा सर्वाधिक भाव 1,90,000 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला. पण इतकी मोठी वाढ झाल्यावर लोकांनी फायदा मिळवण्यासाठी चांदी विकली, त्यामुळे भावात मोठी घसरण झाली. या घसरणीमुळे 5 नोव्हेंबर 2025 रोजी चांदीचा भाव कमी होऊन 1,50,500 रुपयांपर्यंत खाली आला होता. ज्यांनी जास्त भावात गुंतवणूक केली होती त्यांना यामुळे काळजी वाटत होती. आता चांदी पुन्हा एकदा वेगाने वाढत आहे. 5 नोव्हेंबरच्या सर्वात कमी भावानंतर सलग 7 दिवस चांदीच्या भावात रोज वाढ होत आहे. हा बदल इतका जलद आहे की केवळ एकाच दिवसात 13 नोव्हेंबरला चांदीच्या भावात तब्बल 11,000 रुपयांची विक्रमी वाढ झाली आहे. या 7 दिवसांच्या सलग वाढीनंतर आज 1 किलो चांदीचा भाव 1,70,731 रुपयांवर पोहोचलेला आहे. याचा अर्थ ज्या लोकांनी मागच्या आठवड्यात किंवा 5 नोव्हेंबरच्या आसपास चांदी खरेदी केली असेल त्यांना खूप मोठा फायदा झाला आहे. नोव्हेंबर महिन्यात आतापर्यंत चांदीमध्ये 14% वाढ झाली आहे. आज 1 ग्राम चांदीचा भाव 170.73 रुपये आहे, तर 10 ग्राम चांदीचा भाव 1707.30 रुपये आणि 1 किलो चांदीचा भाव 1,70,731 रुपये एवढा आहे. आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की चांदीचा जो भाव होता तो एका विशिष्ट पद्धतीने, एका पॅटर्ननी तो आता वाढायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू तो कमी झालेला होता, तो वाढत वाढत आता अशा दरावर येऊन थांबलेला आहे की इथून पुढे आता तो रिव्हर्स येणार किंवा पाठीमागे येणं हे थोडंसं अवघड असणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता सोन्याच्या बाबतीत घेतली आहे. चांदीने तर आपल्याला आसमान दाखवलंय, पण मग सोनं काय दाखवताय, सोन्याचा जो आलेख आहे तो कुठल्या दिशेला चाललाय, आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सोन्याचे जो ताजे भाव आहेत ते जाणून घेण्याआधी काल अचानक असं काय झालं होतं की ज्यामुळे ही इतकी मोठी उसळी तयार झाली, इतके लोक का सोनं घ्यायला गर्दी करू लागले, तर त्याचं कारण ठरलं 4 अंदाज, जे 2026च्या सोने चांदीच्या भावाच्या बाबतीत माहिती देणारे होते आणि 2026ला सोनं किती रुपयांनी कमी जास्त होणार आहे याविषयीचे अंदाज होते. आता हे अंदाज तुम्ही सगळ्यात आधी लक्षात घ्या, कारण की याच अंदाजावरून तुम्हाला पुढील काळात काय सोनं कधी घ्यायचं, कधी थांबायचं हे तुम्हाला लगेच समजणार आहे.
ताजे भाव आपण लगेच जाणून घेतोय, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ते चार अंदाज काय आले आहेत, काय सांगतात ते अंदाज 2026च्या भावाविषयी, ते आपण सर्वात आधी जाणून घेऊया.
चार अंदाज आले होते, त्यातील तीन अंदाज हे विशेषज्ञ लोकांचे आहेत, म्हणजे तज्ज्ञ लोकांचे आहेत. पण चौथी ही भविष्यवाणी आहे आणि ती सर्वात भयंकर आहे. पहा, ही जर भविष्यवाणी लक्षपूर्वक तुम्ही लक्षात घेतली तर तुमचे सोन्यामध्ये नुकसान होणार नाही. पहा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की 2026मध्ये सोन्याचे दर किती रुपयांनी वाढणार आहेत, तर याविषयी चार महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. तर पहा, ही एक अशी भविष्यवाणी आहे, अशा व्यक्तीने केली आहे ज्यांचा मृत्यू 100-200 वर्षापूर्वीच झाला आहे. पण ती अशी महिला होती जिने कोरोना येणार असे सांगितले होते, तो कोरोना आला. अमेरिकेत मंदी येणार आहे हे देखील त्यांनी सांगितले होते, जे 100% खरे झाले. त्याचबरोबर विविध देशांमध्ये सुरू असलेले वाद याविषयी त्यांनी माहिती दिली होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी दिलेला अंदाज, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याविषयी दिलेला अंदाज, ही भविष्यवाणी देखील खरी ठरली होती. त्यांच्या सगळ्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात सोन्याच्या भावाविषयी 2026ला नेमकं काय होणार ही सर्वात मोठी भविष्यवाणी आत्ताच त्या ठिकाणी सादर झाली आहे. पहा, तीन अंदाज आहेत. पहिला अंदाज, 2026मध्ये काय होईल? 1,38,000 रुपयांपर्यंत सोनं 10 ग्रॅमपर्यंत पोहोचेल. दुसरा अंदाज जॉन वेल्स यांचा आहे, जो 56,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या आसपास सोनं खाली येऊ शकतं. आणि तिसरा अंदाज जो आहे तो म्हणजे 77,000 ते 97,000 रुपयांच्या आसपास सोनं फिरू शकतं. तर असा हा अंदाज. पण भविष्यवाणी बघा, भविष्यवाणीमुळे खरं तर सगळ्या मार्केटमध्ये गोंधळ घातला आहे. कॅश क्रश म्हणजेच एक प्रकारचं आर्थिक संकट 2026मध्ये येणार आहे. 10 ग्राम सोन्याची किंमत 1,62,430 रुपये ते 1,82,430 रुपयांपर्यंत जाऊ शकते, अशी ही भविष्यवाणी वर्तवण्यात आली. आता तुमचे काय मत आहे? आजचे ताजे दर काय आहेत ते आपण लगेच पाहणार आहोत. चांदीने जी तेजी दाखवली त्यामुळे सोन्याचे भावही खूप वाढले आहेत आणि आज सोन्याच्या दरात मोठी वाढ दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी उच्चांकाकडे धावत आहेत. सोन्याच्या खरेदी विक्रीचा कोणताही निर्णय घेण्याआधी तुम्हाला आजचे अचूक भाव जाणून घेणे आवश्यक आहे. आता पाहूया सोन्याचे दर. 18 कॅरेट सोन्याचे दर. आज 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचा दर 7,528 रुपये आहे. 10 ग्रॅमसाठी 75,280 रुपये मोजावे लागतील आणि 100 ग्रॅमसाठी 7,52,800 रुपये एवढा भाव आहे. 22 कॅरेट सोन्याचे दर. आज 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 71,645 रुपये आहे, तर 10 ग्रॅमसाठी 7,16,450 रुपये मोजावे लागतील आणि 100 ग्रॅमचा भाव 71,64,500 रुपये आहे.
24 कॅरेट सोन्याचे दर. आज 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 72,704 रुपये आहे, तर 10 ग्रॅम सोन्याचा भाव 7,27,040 रुपये आहे आणि 100 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 72,27,400 रुपये एवढा आहे. आता या महिन्याच्या भावावर एकदा नजर टाका. 1 नोव्हेंबर रोजी 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर 62,750 रुपये होता, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 68,400 रुपये होता. आज 14 नोव्हेंबरला आता 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचा दर 71,645 रुपये आहे, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचा दर 72,704 रुपये आहे. या महिन्याचा उच्चांक दर 22 कॅरेटसाठी 73,900 रुपये होता, तर 24 कॅरेटसाठी उच्चांक दर 77,865 रुपये होता. या नोव्हेंबर महिन्यात सर्वात कमी दर 22 कॅरेटचा 61,135 रुपये होता, तर 24 कॅरेटसाठी 66,480 रुपये होता. दरांवरून एक गोष्ट स्पष्ट होते की सोन्या चांदीच्या दरात मोठा चढ उतार चालूच आहे, पण बाजाराचा एकूण कल वाढीकडेच आहे. सोन्याच्या किमतीत आज जी वाढ झाली आहे, त्याला काही तज्ज्ञ खरेदीची एक छोटी संधी म्हणून पाहत आहेत. अनेक जाणकारांचे म्हणणे आहे की सध्याचा भाव हा भविष्यात दिसणाऱ्या विक्रमी भावापेक्षा खूप कमी असेल. जगात मोठी विक्री झाल्यामुळे भारतीय बाजारात थोडी घसरण दिसत आहे, पण आंतरराष्ट्रीय बाजार स्थिर होताच भारतीय बाजारात पुन्हा एकदा मोठी वाढ दिसून येऊ शकते. सोन्याचे भाव सध्या इतके वाढले आहेत की सामान्य आणि मध्यमवर्गीय कुटुंबाच्या आवाक्याबाहेर ते गेले आहेत. परंतु जागतिक अर्थकारणाचे संकेत स्पष्टपणे तेजीकडे इशारा करत आहेत. अशा परिस्थितीत जर तुम्हाला लवकरच सोने खरेदी करणे आवश्यक असेल, तर किमती खाली येण्याची वाट पाहण्याऐवजी तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदीचा विचार करू शकता, कारण आगामी काळात सोन्याचे भाव आणखीन वाढल्यास तुमची खरेदी करण्याची क्षमता कमी होऊ शकते. आज भारतीय सराफा बाजारातील दर केवळ भाव दर्शवत नाहीत, तर जागतिक अर्थव्यवस्थेचं चित्र समोर ठेवत आहेत. सोने आणि चांदी हे केवळ दागिने नाहीत, तर ते महागाई आणि आर्थिक अडचणींविरुद्धचं सर्वात मोठं कवच आहे. अमेरिकेतील निर्णय, फेडरल रिझर्व्हचे व्याजदर कपातीची संभाव्यता, डॉलरमधील अपेक्षित कमजोरी आणि चांदीची वाढत असलेली औद्योगिक मागणी, हे सगळे घटक एकत्र येऊन सोने आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंना आगामी काळात अधिक महाग बनवणार आहेत. त्यामुळे खरेदी असो किंवा गुंतवणूक, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी विचारपूर्वक आणि तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच पाऊल उचला. सोन्या चांदीच्या किमतीत एवढा मोठा चढउतार का होत आहे, याचे मूळ कारण थेट अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत दडलेले आहे. आगामी काळात हे दोन्ही धातू आणखीन महाग होण्याची शक्यता आहे, कारण की त्यामागे चार ठळक महत्त्वाची कारणे आहेत. अमेरिकेतील सरकारी काम थांबले होते, ते आता संपले आहे. फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची संभाव्यता, डॉलरमधील अपेक्षित कमजोरी आणि चांदीची वाढत असलेली औद्योगिक मागणी, हे सगळे घटक एकत्र येऊन सोने आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंना आगामी काळात अधिक महाग बनवणार आहेत.
आता खरेदी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं सांगा. आता वर सांगितलेले रेट हे होलसेल रेट आहेत. आता यावर जर तुम्ही कुठल्याही सोनाराच्या दुकानात जर सोनं खरेदी करायला गेलेत तर यावर 3% GST तुम्हाला अतिरिक्त द्यावा लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ 1 लाख रुपये सोनं तुम्ही खरेदी केलं तर तुम्हाला 3000 रुपये हा GST आणि त्याच वेळेस जे मेकिंग चार्जेस म्हणजे जे घडणावळ म्हणजे जी बनवण्याची मजुरी आहे तर ती देखील वेगळी द्यावी लागेल. ती बऱ्याच वेळा प्रति ग्रॅम 1000 रुपयाच्या आसपास असू शकते. त्याचबरोबर जर तुम्ही 24 कॅरेट जर सोन्याचा बार किंवा नाणे जर घेतले तर ते तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मिळू शकतात. तर तुम्ही सोनं खरेदी करण्यासाठी तुम्ही एखाद्या आर्थिक सल्लागाराच्या सल्ल्यानेच ते खरेदी करायला हवं, कारण तसं जर केलं नाही तर तुमची कदाचित फसवणूक होऊ शकते. कारण की हा जो व्हिडिओ आहे हा आपण शैक्षणिक दृष्टिकोनाने बनवला आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा सल्ला घेत असताना तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घ्या. तुमचं नेमकं काय मत आहे या सोन्याच्या भावाविषयी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.